त्यांना काही मेसेज टाक ना. थोडं इकडं सर वाटलं जरा, थोडं इकडं सर ना फ्रंटला.
दिसत नाही का तुम्हाला?
दिसतंय का तुला? बघ ना आता.
हा.
दिसतंय ना? इकडे सर थोडंसं तिला दिसत.
तुम्हाला
Harshu, तू इथं बस, बस खाली चला.
इथे बसणार इकडे सर. नाही,
तुम्हाला दिसत का?
मला दिसतंय, तुला दिसतंय बघ.
तुला दिसतंय का Harshu?
हा.
ती आली बघ, काकी आली बघ. काकीला हाय कर.
काकी आली ते बघ, काकीला म्हणा हाय हाय म्हण, म्हणा हाय
हाय हाय
चुमचुम आवाज नको करू. नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्या लाईव्ह मध्ये
हाय कर तिकडं म्हणा, काकीला म्हणा हाय.
हाय.
सर्वांचं स्वागत आहे.
तिकडं तिकडं बघ, तिकडं तिथं दिसते तो काकी हाय करते
तू इथं ठेवून तिच्याकडे कशाला मोबाईल धरते?
ते बघ. म्हणा नमस्कार यूट्यूब फॅमिली, बोल म्हणा नमस्कार नमस्कार मोठ्याने बोल
नमस्कार म्हण, नमस्कार म्हणा, मोठ्याने बोल.
नमस्कार यूट्यूब फॅमिली,
यूट्यूब फॅमिली आमच्या लाईव्ह तिकडं बघ,
आमच्या लाईव्ह
तिकडे समोर बघायचं.
तिकडं बघ, आमच्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे
आमच्या लाईव्ह मध्ये सोबत आहे
आहे.
आहे.
तर मित्रांनो, कोण लाईव्हला आहे कमेंट करून सांगा आम्हाला.
ते काका म्हणतात जेवलीस का तू? म्हणा नाही जेवले अजून.
माझ्या अजून.
तुमचं झालं का जेवण म्हणावा?
तुमचं झालं का?
तुमचं झालं का जेवण?
मला वाटलं गेले तुम्ही. <laughs> कुठं कुठं वाटलं गेलं?
तिकडं बघ.
आम्ही कुठं गेलो आता?
<laughs>
आम्हाला पण देऊ काय दिसतंय? हो दिसतंय. काय Harshu पिल्लू
अशी हटाबाच्या
अरे वा, Harshu बनणार नक्की.
वारणे युट्यूबर Harshu. हो नक्कीच.
हा बनणार नक्की.
<laughs> ट्रेनिंग चालू आहे, ट्रेनिंग आता.
<laughs> ट्रेनिंग चालू आहे आत्तापासूनच. बा तू व्हिडिओ काढते ना Harshu, कॉमेडी व्हिडिओ?
व्हिडिओ काढते ना तू?
त्या काकांना म्हणावा मी व्हिडिओ काढते, आम्ही व्हिडिओ काढतो म्हणावा,
आम्ही हिरो काढतो.
माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का म्हणावा?
आमचे हिरो आवडतात का?
आवडले तर म्हणावा व्हिडिओला लाईक करा,
लाईक करा म्हणावा, लाईक
लाईक करा,
लाईक करा म्हणावा, कमेंट करा.
असं कर.
कमेंट करा.
हा म्हणा जे कुणी लाईव्हला आहे
जे कोणी हायली लाईव्ह त्यांनी मेसेज करा, त्यांनी म्हणजे
लाईव्हला त्यांनी मेसेज करा, म्हणजे आम्हाला कळेल.
कळेल आम्हाला.
काकी म्हणती तू ना तुझे व्हिडिओ खूप आवडतात, तू व्हिडिओ करत जा म्हणती.
हा का?
हा हा, काकीला म्हणा हो हो करते म्हणावा.
हा हो करते.
नीट बस, नीट बस.
हो हो.
करते म्हणावा.
करते.
चला ना, जेवण झालं का तुमचं?
तुमचं जेवण झालं का?
काका म्हणतात किती छान बोलती, नजर लागल. काकाला म्हणा काकाची नाही नजर लागणार म्हणा, काकाची नाही नजर लागणार.
का जल जल नाही टाका नाही.
नाही अजून, नाही अजून जेवले म्हणतात.
नीट बस.
अजून नाही जेवले.
हा, ते काका नाही जेवले अजून.
वरती बस ना, वरती बस इथं.
वरती बस इथं म्हणजे तुला ते काकाला दिसशील तू.
हा दिसेल म्हणजे.
स्वयंपाक झाला का म्हणावा, स्वयंपाक झाला?
स्वयंपाक झाला का?
बस वर मांडीवर बस आईच्या. दिसतं ना आता व्यवस्थित?
हा.
तर कोण आहे माझ्या मित्रांनो नवीन नवीन, त्यांनी मेसेज करा म्हणावा. आमच्या लाईव्हमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आमचं काय म्हणतंय? हो आमचं झालं, राजश्रीचं नाही झालं.
हो, आमचं झालं, राजेश्रीचं नाही झालं.
काय जेवण?
हा हा, जेवण नाही झालं अजून ताईंचं.
फॅमिली हिलो काका काय म्हणताय?
हा का, तुमचं कुठं जेवण झालं आता?
तुम्हाला हिलो कलर झाला.
म्हणावं काकाला म्हणावं तुमचे व्हिडिओ पण छान असतात.
हिलो छान असतात.
छान असतात म्हणावं.
छान असतात.
तुम्ही काय केलं जेवण? जेवण काय केलं म्हणतात तुम्ही?
जेवण करायचंय अजून.
करायचंय म्हणावं अजून.
काय केलं म्हणतात? काय केलं तुम्ही? काय केलं?
आम्ही म्हणू आज कांद्याची चटणी.
आज कांद्याची चटणी.
कांद्याची चटणी भाकर म्हणावं, या खायला.
भाकर जेवायला.
जेवायला या.
सर्वांनी या म्हणावं जेवायला.
सगळ्यांनी या.
सगळ्यांनी या.
मी गेलो होतो बाहेर पूजेला, काय जेवायला सोन्याबरोबर. आपल्या या सोन्याबरोबर गेलता काय? <laughs>
बोल ना बा तू ते आपल्या यूट्यूब फॅमिलीशी बोल.
वा मस्त.
फॅमिली.
आमचे व्हिडिओ आवडतात का म्हणा आमचे व्हिडिओ?
आमची हिरवा आवडतात का?
जे कोणी मला नवीन असेल लाईव्ह मध्ये, नीट नीट नीट, जे कोणी लाईव्ह असेल त्यांनी म्हणा कमेंट करा,
नीट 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 बोल.
कमेंट करा.
म्हणजे आम्हाला पण कळेल कोण आहे लाईव्ह आज नवीन. नीट नीट नीट, असं नाही बोलायचं.
<laughs> नीट बोल, नीट बोल.
Johnny.
हो, आवडतं. हा बरं, जॉनी जॉनी
हा बोल.
Johnny माहिती कुठं?
म्हणतात. बरं, जॉनी जॉनी काय म्हण, पोयम म्हण, चल.
हा म्हण. म्हण बोल.
पोयम म्हणून दाखव त्यांना.
Johnny, Johnny.
हां.
Yes, Papa. Eating sugar. No, Papa. Eating.
नीट नीट
Telling नाही.
Telling
No papa.
बोलून दाखवा आम्हाला.
No, Papa.
एक दोन तीन, एक दोन तीन बोलून दाखवा म्हणतात ते.
Open your mouth.
काका म्हणतात एक दोन, एक दोन तीन बोलून दाखवा.
हा हा हा. एक दोन बोल, एक दोन बोल.
1 2 3 म्हण.
नीट नीट नीट.
नीट नीट नीट.
दोन तीन.
नीट.
पहिल्यापासून, एक दोन पहिल्यापासून.
दोन तीन पाच सात.
नीट म्हणायचं बा, असं नाही, नीट म्हणायचं.
चौथी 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 चौथी. 1 2 1 2 3
1 2 म्हण. हां.
अजय दादा काय म्हणतात ते?
4.
हॅलो, नमस्कार दादा आणि वहिनी.
हॅलो Harshu दादा.
नमस्कार दादा, अजय दादा आणि वहिनी, तुमचं पण आमच्या YouTube live मध्ये स्वागत आहे.
चार खाल्ला हर्षूनी. हो ना?
हां,
हो, चार खाल्ला हर्षूनी.
बघू मला.
नाही, तिकडं तिकडं ते तिकडं तिकडं दिसती बघ काकी.
तिकडे बघ.
अरे मस्त. काका म्हणतात अरे वा मस्त. म्हणा thank you, म्हणा thank you.
Thank you, thank you.
म्हणा त्यांना, म्हणा अजय काका बोल म्हणा. अजय हॅलो.
आजी काका. हॅलो.
शिल्पा काकी.
शी काकी.
हॅलो.
हॅलो.
तुमचे जेवण झालं का म्हणावा.
जेवण झालं
तुम्ही जेवण झालं का?
का? तर जेवण झालं का तुमचं?
तुमचं जेवण झालं का?
तुला विचारतात येते,
मराठमोळी रेसिपी नमस्कार ताई दादा.
तुला विचारतात येते. हा,
मराठमोळी रेसिपी नमस्कार ताई दादा.
नाही चिंचोली.
नमस्कार दादा तुम्हाला पण.
नमस्कार दादा, तुमचं आमच्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
पहिल्यांदाच तुम्ही आमच्या लाईव्ह मध्ये आलेले आहात.
हा,
बघू मला कसे तोंड करते, बघू मला.
तिकडे तिकडे पुढं पुढं पुढं.
तिकडं बघते बघ, तिथं दिसते, तिकडं दिसते ना.
ते काय म्हणतात बघ त्यांना म्हणा, तुमचं जेवण झालं का सगळ्यांचं?
ते काय बोलतात? गुड गर्ल आहे आमची Harshu.
सगळे जेवण झालं का सगळे काकी?
नीट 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 बस, नाही बोलायचं, नीट बोला.
काकी म्हणती गुड गर्ल आहे आमची Harshu. म्हणा thank you काकी.
तर ते काका काय म्हणतात, अजय काका काय म्हणतात, क्यूट पिल्लू म्हणतात. त्यांना म्हणा thank you.
Thank you.
Thank you Ajay काका.
Thank you आजी काका.
हा, त्यांना म्हणा तुमचं जेवण झालं का म्हणा अजय काका?
तुमचं झालं का?
जेवण
जेवण.
जेवण झालं का तुमचं?
हर्ष काय म्हणते, काका काय म्हणतात बघ ते, त्रिशा फॅमिली ब्लॉग. हर्षल मराठमोळी रेसिपी आपल्या जुन्नरची आहे. 7:30 वाजता त्यांचा लाईव्ह असतो. ओके, 7:30ला असतो का?
7:30ला असतो का? हा हा, उद्यापासून येऊ आम्ही त्यांच्या लाईव्हला पण.
म्हणजे उद्यापासून नक्कीच आम्ही मराठमोळी रेसिपी यांच्या लाईव्हला येणार आहे 7:30 वाजता. आज आम्ही तुमचे व्हिडिओ पाहिले आणि लाईक केले.
हा, thank you.
Thank you.
Marathimoli recipe, thank you. आम्ही पण तुमच्या आता अकाउंटला जाणार आहे, विजिट करणार आहे आणि तुमचे पण व्हिडिओ पाहणार आहे आणि सबस्क्राईबर करणार तुम्हाला. मराठमोळी रेसिपी तुम्ही त्रिशा फॅमिलीच्या लाईव्हला असताय, बरोबर आहे ना?
नाही काढू दे ना मला.
हा, पाहिलं होतं त्यांनी.
हां, त्यांच्या लाईव्हला पाहिलं होतं मराठमोळी रेसिपी.
हा,
बरं, खाली नको उतरू, बस.
बस इथं बोल ना, ते युट्यूब फॅमिलीशी बोला.
बोल ना, नीट बोल त्यांना. तुमचं जेवण झालं का सर्वांचं?
म्हणा, सर्वांचे जेवण झाले का?
नको. जेवण झालं का?
नीट बोलायचं, असं नाही बोलायचं वाकडं तोंड करून, सरळ नीट. वरती बस, वरती दिसत नाही खाली. कळलं का? तुषार दादा नमस्कार.
सोनू काय?
सोनू पाटील हाय. सोनू पाटील हाय.
सोनू पाटील.
काय आले तर दिसत नाहीये, कुठे गेला?
मला जाते पहिला जाते मला इलेव्हन करायला.
हां, सोनू पाटील, तुमचं आमच्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. तुम्ही पण आज पहिल्यांदा आलाय आमच्या लाईव्ह वरती.
अजय दादा, अजय दादा भाऊजी, तो तुषार भाऊजी तुम्हाला नमस्कार करतायत. अश्विन ताई नमस्कार. तुषार दादा कॉलवर बोलतात. ओके ओके, तुषार दादा कॉलवर बोलतात.
हा, फॉलोवर बोलतात का?
हा, शिल्पाताई नमस्कार.
ठीक आहे. शिल्पाताई नमस्कार.
मराठमोळी रेसिपी शिल्पाताई तुम्हाला नमस्कार करतायत.
तर मित्रांनो, कोणी नवीन असेल तर त्यांनी मेसेज करा
हॅलो,
आणि आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सुद्धा लाईक करा.
हाय, बाय, हाय.
बोल त्यांना, ABCD बोलून दाखव.
A B
ABCD बोलून दाखव ना.
हा,
C D B C
ते नको दाखवू, म्हणून दाखव, बोलून दाखव त्यांना.
ते नको दाखव त्यांना, बोलून दाखव.
A B C D E B C D.
शेवटी काकी म्हणते हाय Harshu.
हाय म्हणा, हाय काकी.
हाय काकी, हाय काकी,
काकीला म्हणा हाय काकी. तू जेवली का म्हणावा.
तू जेवली का? हा,
काय म्हणतात ते अजय आणि शिल्पा, दादा मी स्वयंपाक करते आणि तुमचे व्हिडिओ पण पाहते. तुमच्या अजय भाऊ यात्रेला गेले, मटण खायला गेले.
यात्रेला गेले मटण खायला. मटण खायला गेले का तुम्ही?
<laughs> हो,
स्वयंपाक करता करता बोलतायत का?
thank you thank you.
Thank you.
असंच सपोर्ट करा.
live बाळा इकडे ये,
इथं बस ना मला मग, पण इथं बस तर पडन ते, इथं बस ना.
मॉबी पडन आपल्या इथं बस.
मग आता आज काय तुम्ही एकटेच असेल जेवायला ना शिल्पाताई?
थांब
एकटे एकटे मटण खायला गेले अजय दादा.
हा, तुम्हाला नाही नेलं का?
तुषार भाऊजी एकटे एकटे अजय दादा मटण खायला गेलेले.
थांब आई गाडी बोलू रे.
ते पडन बाळा तिथं.
आणि गाडी नाही.
त्रिशा फॅमिली लॉग सगळ्यांना नमस्कार करतायत. त्यांना फोन आला होता, त्याच्यामुळे ते काही ऑनलाईन
नमस्कार
फोन आला.
नव्हते, लाईव्हला नव्हते ते.
मित्रांनो.
शिल्पाताई, आम्ही पण तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलंय आणि तुमचे व्हिडिओ पाहिले ते, तुमचे पण व्हिडिओ छान आहेत.
हे बघ हे बघ
तुमच्या व्हिडिओला लाईक वगैरे केलेत आम्ही दुपारी.
हे बघ
हां,
हा हा ताई, ठीक आहे ठीक आहे.
मला नाही
काय म्हणताय?
तर शिल्पाताई म्हणतात की दादा कमेंट थोडा उशीर गेला तर राग मानू नका.
हां
ठीक आहे ठीक आहे. तुम्ही स्वयंपाक बनवताय, लाईव्ह पाहताय
काकी हाय हाय हाय
हां,
ते.
काकी, हाय काकी,
त्यांचं असंच असतं, एकटेच जातात शिल्पाताईंना सोडून.
इथं बस ना बाळा, तिथून बोल.
हाय काकी,
हा अजय दादा,
कोण
हाय काकी.
त्रिशा फॅमिली लॉग, त्यांचं असंच असतं, एकटेच
काय म्हणताय?
स्वामी
जातात शिल्पाताईंना सोडून. <laughs>
<laughs>
आणि माई कोणतं नको जाऊ.
हा
इकडे ये ना तू, तिकडे कशाला बोलते माग?
इकडे ते काका तुला बोलवतात इकडे.
काका बोलवतात तुला.
काकांना दिसत नाहीये, तू इकडे.
हां,
ताईने मटण खात नाही.
काय हाय काका,
मटण खात नाही तुम्ही?
मटण खात नाही का तुम्ही? अच्छा, म्हणून ते एकटेच गेले का?
इकडे
काय पण नको दाबू हे इथं.
घरी आई आणि माझ्या मुलगी मुलगा जेवायला आहे, त्यांच्यासाठी स्वयंपाक करते
तिथं नको दाबू, इकडे ये तू.
हाय काकी, हाय काकी.
मी. हा
हो का?
काका बोलतात मला.
का, तुम्ही एकटाच आहे घरी, आई त्या एक. ठीक आहे ठीक आहे, ओके.
आई काका बोलतात मला का?
मुलगा
आज काय
आई मला
मुलगी, हा.
बनवलंय जेवण?
काका बोलतात. आ
हो काका बोलवतात. काका म्हणतात की आज काय बनवले जेवायला. काकांना सांग काय बनवलंय आपण जेवायला.
आपण
काकांना सांगितलं काय बनवले जेवायला म्हणा तुम्ही.
तुम्ही काय
तुम्ही जेवायला काय बनवलंय?
त्या याला सांग आपलं,
काय कोणाला?
शिल्पाताईंना म्हणावा,
शिल्पताईंना सांग.
शिल्पा काकींना म्हणावा तुम्ही जेवायला काय केलंय.
जेवायला काय केलंय?
अश्विनीताई आणि मराठमोळी रेसिपी हे आपल्या जुन्नरचे कपल आहेत.
Mamma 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 mamma.
हा ओके. ते त्रिशा फॅमिली ब्लॉग म्हणतात अश्विनी.
काय म्हणताय? अश्विनी ताई आणि मराठमोळी रेसिपी, हा जुन्नरकडचे. हो माहिती आहे, आम्ही तुमच्या लाईव्ह मध्ये बघितलं होतं त्यांना, मराठमोळी आणि अश्विनी ताईंना. जुन्नरकडचे आहेत ते.
जाऊ दे ना मला.
कुठं जायचंय तुला?
कुठं जाऊ दे तुला? ते पडन पुढं, तू इथं बस की असं.
हो तुषार दादा बरोबर, मला तुमच्या भावाला त्यांना सांगा.
तुला एका जागेवर असं बसता येत नाही का रे बा? हा काय म्हणते?
हा शिल्पाताई म्हणत होती की हो तुषार दादा बरोबर, मला तुमच्या भावाला सांगा त्यांना. जेवण झालं का ताई दादा?
ठीक.
नाही झालं अजून जेवण. तुमचं झालं का जेवण अश्विनी ताई?
तुमचं झालं का जेवण? आमचं नाही झालं अजून.
आता आमचं 8:30 वाजता जेवण असतं, 8:30 वाजता बसतो आम्ही.
आता आम्ही लाईव्ह संपल्यावरती आता आम्ही जेवण करणार आहे.
हो हो. ते बघा Harshu जागेवर बसतच नाही.
हर्षूला इथं बस म्हणतोय तरी बसत नाहीये लाईव्ह पुढं. कसं तिला लाईव्हला घ्यायची?
<laughs>
इकडे ये.
हाय ना
आहे ना कुठं कॅमेऱ्याच्या मागे लाईव्ह आहे का तू?
बाळा, मी चपाती आणि घेवड्याची भाजी केली या
हा
मागूनच बोल मग.
जेवायला.
हा मी तर
हा, शिल्पाताई म्हणतात की बाळा मी चपाती आणि घेवड्याची भाजी केली या जेवायला. बाळा शिल्पा काकींना म्हणा हा जेवण करा तुम्ही.
जेवण करा तुम्ही,
इथं इथं येऊन सांग त्यांना, म्हणा जेवण करा तुम्ही,
हे तिथं हे होईल.
जेवण करा तुम्ही.
आम्ही लाईव्ह संपल्यावरती करणार आहोत.
मी दादा कुठे आहे?
दादा दादा कुठे आहे म्हणा दादा? त्यांच्याकडे पण आहे दादा आहे आणि काय आहे?
अश्विनी ताई म्हणतात की या जेवण करायला.
त्याचे पण दादा
हो ताई तुम्ही जेवण. अगं
याला आता फटकायला पाहिजे मग.
बघा हर्षूला लाईव्ह मध्ये घेतल्यावरती असं प्रॉब्लेम येतात, काही पण बोलताच येत नाही.
<laughs> आता कॅमेरा पाडला होता खाली. तू तिकडच थांब आता, येऊ नको इकडे, तिकडच थांब, तिकडच थांब, येऊ नको आता बस.
बसेल का शांत तुला?
इथं बस ना. तिकडे काय म्हणतात बघ ना ते काका काय म्हणते, काकी काय म्हणते. हा दिसतंय का व्यवस्थित? परत इकडे दिसतच नाही आता हे.
काय केलं तिने?
हा
तिने मोबाईल पाडला असता भाऊजी खाली.
मोबाईल लावला इथं स्टँडला,
मोबाईल लावलाय स्टँडला, ते स्टँड हलवते सारखं.
आता स्टँडच पाडलं होतं खाली तिने.
अश्विनीताई बाळाचे नाव आहे हर्षिका. तिच्यावरून म्हणजे माझा एक चॅनल आहे ना सेपरेट, तिच्यावरून नाव ठेवलेले आहे Harshu फॅमिली ब्लॉग म्हणून. जाऊ दे, वैतागली ती आता.
तिचं नाव <laughs> माहित आहे.
हा वैतागली ती कधीपासून.
नाही पाहिजे.
ठीक आहे, तिला काकी दिसत नाहीये म्हणून.
आणि
हा तिला काकी दिसत नाहीये म्हणूनच ती शांत बसाना. बाळा ती काकी काय म्हणते बघ इकडे. बाबा नाहीयेत, बाबा नाहीयेत, बाबा आजीला आणायला गेलेले आहेत इकडे
तू बनवा इथं, बाबा नाही आहे इकडे.
मी बघते.
नाहीयेत.
अरे इथं माझ्या इथं कमेंटच दिसत नाही रे, कुठे गेलं कमेंट?
बघा हो तुम्ही 2 मिनिटं, मी तिला बघते. तुम्ही काय
तिला हे सोडून वरती मग
बाबा नाहीये इथं,
तिला आम्ही आता लाईव्ह साठी आज ठेवलं होतं, म्हणलं थांब आपल्याला व्हिडिओ काढायचा आहे,
बाबा नाहीये, बाबाची गाडी नाही.
पण तिला नाही जमणार एका जागेवर बसून बसून. जाऊ दे, वैतागली आता ते. हो वैतागलीच आहे ती, ती एका जागेवर कधी बसणारच नाही व्यवस्थित. चला दादा बाय सर्वांना, बाय बाय.
चल
मी स्वयंपाक करून मग मी लाईव्ह वरती येते तुषार दादांचं लाईव्हमध्ये.
Okay okay
okay okay शिल्पाताई, तुषार दादांच्या लाईव्हला या, आम्ही पण येणार आहे लाईव्हला त्यांच्या. हो शिल्पाताई बाय.
सर
नाही वरती ना?
नाही.
ओके.
किती वाजले? 8:30 व्हायला आले ना? हो.
असंच एकमेकांना सपोर्ट करा ताई दादा. हो अश्विनी ताई नक्की सपोर्ट करणार आणि आम्हाला पण सगळेजण सपोर्ट करा.
हो नक्कीच नक्की. तुमच्या अश्विनी काय सोमवंशी ना, त्यांचा पण चॅनल आहे ना?
हा अश्विनी ताई, हा त्यांचा पण आहे चॅनेल.
नक्की तुमच्या चॅनलला आम्ही आता व्हिजिट करणार.
आता पाहतो आम्ही तुमचा चॅनेल, आज पहिल्यांदाच आमच्या लाईव्हला आलेले आहात.
हो. शिल्पाताई काय म्हणतात ते, अरे वा हर्षिकाचं नाव आहे तुमचे बाळाचे नाव, माझी मुलगीचे पण नाव आहे
हर्षिता हर्षिता
हर्षिता. हो.
हर्षिता, हिचं नाव हर्षिका. हा आणि हा म्हणजे सेमच आहे, थोडंसं फक्त शेवटचं अक्षर.
अरे पण तिचं नाव कसं ठेवलं ते सांग ना त्यांना.
तिचं नाव आम्ही आमच्या दोघांच्या नावावरून ठेवलेलं आहे हर्षिकाचं नाव. ह्यांचं नाव हर्षल आहे, माझं नाव कामिनी आहे. दोघांच्या नावावरून आम्ही हर्षिका नाव ठेवलेलं आहे तिचं.
कोणाचं का
तुझं तुझं
तुझं तुझं अरे
तू
तुझं नाव काय त्यांना एकदा सांग बरं सगळ्यांना.
वा, सेम सेम.
सांगायला सांगू का?
हा तुझं नाव सांग काय?
तुझं नाव सांग, येते पुढे कॅमेरा पुढे.
हर्षिका शेंडगे.
हा बोल, सांग नीट सांग.
हा नीट सांग आता, नीट सांग.
हर्षिका शेंडगे.
हां <laughs> हर्षिका शेंडगे.
दिनेश चौधरी आमचा फुल सपोर्ट आहे. हा काका तुमचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळे तर तुमच्या आशीर्वादामुळे आम्ही आज इथपर्यंत आलेलो आहेत.
अरे बाई
दिनेश चौधरी हे माझे काका आहेत.
बाबा.
तुझे काका आहे का?
हो माझे काका आहेत ते, माझे चुलते आहेत, म्हणजे माझे चुलते. ए बाळा पायी गुतल त्याच्यात.
मला नको तिथं.
काका तुमचं जेवण झालं का? तुम्ही पहिल्यांदाच आमच्या लाईव्ह मध्ये आलेले आहात.
पहिल्यांदाच लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे आमच्या लाईव्ह मध्ये आणि धन्यवाद. असाच सपोर्ट असू द्या. तुमची जोडी छान आहे. Thank you Ashwini ताई. मला नको. छान नाव आहे मला.
छान नाव आहे, मला नव्हतं माहित. काकीला माहित नव्हतं का अजून? ती काकी म्हणते मला नाव नव्हतं माहिती हर्षिकाचं.
बघ तुझं नाव नव्हतं माहिती काकीला.
काकीला म्हणा, काकीला नाव सांग एकदा.
काकीला नाव सांग ना तुझं.
आणि पप्पाचं नाव हर्षल आणि माझं नाव कामिनी.
हर्षिका नऊ. हर्षिका नऊ.
याच्या नावावरून आम्ही तिचं नाव ठेवलंय हर्षिका.
मला नको. म्हणजे तिचं एक नाव घेतलंय का आणि माझं
हर्षिका नऊ.
ए
हर्षलचं नाव हर्षिका, म्हणजे असं हर्षिका नाव गेलं. अरे आता लय येडेगत करायला लागली ती.
हिला उद्यापासून लाईव्ह मध्ये नाही घ्यायची.
हा <laughs> उद्यापासून नाही आता लाईव्ह मध्ये ती. तिला आपलं बाबाकच बरी आहे ती.
इथं बस, शांत बस मा.
तर मित्रांनो कोणी नवीन असेल तर कमेंट करा, म्हणजे आम्हाला पण कळेल कोण नवीन आले आणि आपली ओळख पण होईल त्या अनुषंगाने. कोण आहे?
तुमची पण छान आहे जोडी.
कुशाल कुशाल म्हात्रे, हॅलो दादा, नमस्कार तुमचं आमच्या लाईव्हमध्ये.
कुशल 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 म्हात्रे पहिल्यांदाच आमच्या लाईव्ह मध्ये आलेले आहात.
हा,
तुमचं आमच्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
तुम्ही कुठून बोलता दादा?
कुठून बोलता दादा तुम्ही? खूप छान आहे पिल्लूचं नाव. पिल्लू पिल्लू पण खूप छान आहे.
खूप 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 छान आहे.
God bless you.
God bless you. Thank you शिल्पाताई.
Thank you. बाळा त्या म्हणा thank you, thank you बोल.
Thank you.
Thank you शिल्पाताई.
हा.
काकी काय म्हणते?
काजल.
बाबांचं लाडकी. हो, बाबांची लाडकी आहे ती.
भावा कुठला तू?
बाबा कुठला तू?
आम्ही राजगुरुनगरचे.
राजगुरुनगर, पुणे.
तुम्ही कुठले?
तुम्ही कुठले आहे दादा? कुणाल दादा नाही, कुशल दादा. Harshu लागते मला ते. बघा कशी मारते मागून चार्जरनी.
कालचे अश्विनीताई म्हणतात कालचे सेलिब्रेशन छान होते.
हो, <laughs>
कालचे सेलिब्रेशन हा छान झाले म्हणायला, पण वेगळा प्लॅन केला होता, पण आम्ही बाहेर गेलो होतो त्याच्यामुळं छोटंसंच केलं सेलिब्रेशन.
सेलिब्रेशन म्हणजे हा छोटंसंच केलं. बाळा लागते तिकडे चार्जर तिथं. ते चार्जर इथं बस ना. ते काकी काय म्हणते बघ बरं तुला.
White world game, white world game.
हा,
Hi Trisha family.
white game.
दादा तुमचं लाईव्ह रोज 8 वाजता घ्या. हो, आम्ही आता रोज 8 वाजताच लाईव्ह घेत जाऊ. कुशल म्हात्रे, मी दिवा आहे.
कालचे सेलिब्रेशन छान होते. कोण आहे वा? काय वॉल्ट गेमर.
हाय.
हाय दादा, नमस्कार तुमचं आमच्या लाईव्हमध्ये. तुम्ही पण आज पहिल्यांदा आला आमच्या लाईव्हमध्ये. तुम्ही कुठून बोलता? मला लागते अरे ते. कुशल काय म्हणतात ते?
Harshu बघा कशी येड्यागत करतीये.
मी दिवा ठाणेचा आहे. ओके, ठाणे म्हणजे आपलं मुंबई. तुमचं पण चॅनल आहे का कुशल दादा यूट्यूबवरती? असेल तर आम्हाला सांगा, आम्ही व्हिजिट करतो आणि सबस्क्राईब वगैरे तुमच्या चॅनलचे व्हिडिओ पाहतो. तुमचा व्हिडिओ खूप छान असते. धन्यवाद त्रिशा फॅमिली ब्लॉग. <clears throat> तर मित्रांनो, आता 8:30 वाजता आपल्या त्रिशा फॅमिली ब्लॉगचा लाईव्ह असतोय. तर जे कोणी आता आपल्या लाईव्हला नवीन
सगळ्यांनी त्यांच्या लाईव्हला या.
कशाला करते?
असेल तर त्यांनी त्रिशा फॅमिली ब्लॉगच्या आता 8:30 वाजता लाईव्ह आहे
काय गं?
शांत बस का.
त्यांच्या लाईव्हला या.
हा? इथं पेन नाही.
कुशल दादा काय म्हणतात ते नाही, कुशल म्हात्रे म्हणतात ते मी अग्री कोळी आहे. ओके. कुशल म्हात्रे, या जेवायला कधीतरी आमच्याकडे. हो नक्कीच दादा.
हो, नक्कीच येऊ. तुम्ही तुषार भाऊ राजश्री ताईंना चांगला सपोर्ट करता.
हो नक्की दादा, आम्ही हां.
अश्विनी ताई म्हणतात की तुम्ही तुषार भाऊ राजश्री ताईंना चांगला सपोर्ट करता. हो, म्हणजे एकमेकांना असं सपोर्ट केलं की आपलं प्रोत्साहन पण वाढतं.
हो नक्कीच आम्ही.
एकमेकांच्या सपोर्ट शिवाय काही होतच नाही तसं पण म्हणायला गेलं तर.
कुशल दादा नमस्कार, रोज येत जा लाईव्हवर.
कोण म्हणता?
त्रिशा फॅमिलीला, त्रिशा फॅमिली कुशल दादा तुम्हाला म्हणतात की रोज येत जा लाईव्हला.
कुशल दादा म्हणतात ते की या कधीतरी आमच्याकडे, नक्कीच तुमच्याकडे येणार दादा. मुंबईला आमचा राऊंड असतोच, तर तिकडे आल्यावरती नक्कीच तुम्हाला भेटणार आम्ही.
किती वाजता येता तुम्ही? आम्ही कुशल दादा आम्ही रोज 8 वाजता लाईव्हला येतो.
वाजता येता.
तुम्ही पण येत जा रोज 8 वाजता.
आई काकी आणाले आपल्या घरी.
तुम्ही पण, तुमचा पण चॅनल आहे का कुशल दादा?
हो,
आपल्या घरी काकी येणार.
आम्हाला सांगा तुमचं जर चॅनल असेल तर.
गाववाले गाववाल्यांना नेहमी सपोर्ट करतात.
हा काकी येणार
हो,
हो, गाववाले.
आपल्या घरी.
गाववाले गाववाल्यांना नेहमी सपोर्ट करतात.
आई काकी येणार आपल्या घरी.
हा, त्या काकीला म्हणा इकडे ये, सांग
हे बघ
इकडे
इथं बोल की नो इकडे.
इथं बोल म्हणा,
इकडे काकी, इकडे काका इकडे माझ्याकडं खेळायला.
इकडे ये म्हणा, काकाला म्हणा इकडे या माझ्याकडं खेळायला. नाही माझा चॅनेल कुशल दादा, कुशल दादांचा चॅनेल नाही आहे म्हणतात.
किती वाजता येतं तुम्ही? हां. नाही आहे का तुमचं चॅनल? ओके,
ताई दादा आमचा फुल सपोर्ट आहे. अश्विनी ताई हा thank you, असंच सपोर्ट करत राहा.
thank you, असंच सपोर्ट करा.
हाय हाय.
हो येईल येईल उद्या.
काय माझे तर कमेंटच दिसत नाही रे ना.
भाऊजी कमेंट नाही दिसत हो यांच्या मोबाईलमध्ये.
हां, मध्ये मध्ये कमेंट जातात ते. काय फुल सपोर्ट करतात. ओके, आमची लाईव्ह 8:30ला असते.
हो येईल येईल उद्या. काकी म्हणते उद्या येईल बाळा Harshu. हो म्हणा उद्या या, उद्या काकीला म्हणा उद्या या. आमचा लाईव्ह 8:30ला असते.
उद्या.
हो तर मित्रांनो, आता आमचं लाईव्ह झाल्यावरती मला थांब ना, आमचं लाईव्ह झाल्यावरती आमचे मित्र तुषार भाऊ सावंत यांचा त्रिशा फॅमिली ब्लॉग म्हणून आहे. त्या ब्लॉगला 8:30 वाजता, म्हणजे आता आमचा लाईव्ह झाला त्यांचा लाईव्ह चालू होतो, तर सर्वांनी ते लाईव्हला या. आता काय होतंय, हँग होतोय, न्यू फोन घ्या असं फोन म्हणतोय. <laughs> हो घेऊ, न्यू फोन घेऊ, हँगच मारायला लागलाय आता तो.
हा घेऊ ना, न्यू फोन घेऊ आता, न्यू फोनच घ्यायचा आहे आता.
तर मित्रांनो, नवीन कोणी असेल तर आमच्या चॅनलला व्हिजिट करा. आमचे व्हिडिओ जर आवडले तुम्हाला तर व्हिडिओला सबस्क्राईब करा मित्रांनो.
दादा तुला मुलगी आहे का? हो आम्हाला एक मुलगी आहे बघा, ही आमची मुलगी आहे,
दादा दादा तुला मुलगी आहे का? हो, एक आहे मुलगी.
ही मुलगी आहे आमची.
तिला आजच घेतलंय पहिल्यांदाच लाईव्हला.
आज पण तरी पण ती व्यवस्थित बसत नाहीये.
तिला एका जागेवर थांबणारच नाही ती अशी. बघा आता नाटकं बघा तिची.
ते कुशल दादांना हाय बोल म्हणा, हाय.
हाय.
त्यांना हाय म्हणा नीट, हाय म्हणा कुशल दादा.
<laughs>
<laughs> चला जमा करा
मस्त मस्त आहे, thank you. त्या काकांना म्हणा thank you. ते काका म्हणतात की मस्त आहे, त्यांना म्हणा
Thank you
thank you म्हणा,
thank you, thank
काका.
thank you.
you काका.
त्या काकांना म्हणा तुम्ही येताय का कधी इकडं पुण्याला?
आमच्या इकडे या म्हणावा पुण्याला.
आमच्या इकडे लवकर.
तुम्ही
लवकर या म्हणा आमच्या इकडं राजगुरुनगरला.
राजगुरुनगरला.
काय म्हणतात ते?
गुला.
नस मला नाही, मला फक्त काही दुःख
झोपले का तुम्ही? आ, झोपले का तुम्ही?
बोलू हर्षूला गुड गर्ल आहे.
आता या गोष्टी.
आ,
हो काकी, हर्ष गुड गर्ल आहे का? काकीसाठीच Harshu गुड गर्ल आहे फक्त.
<laughs> नका बोलू हर्षूला
मी कुठ
मला पण पाहिजे
गुड गर्ल आहे, मला पण पाहिजे होती.
पण
पाहिजे होती.
काय म्हणतात ते?
कुशल दादा काय म्हणताय? मला पण पाहिजे होती.
ओके.
ओके बाय दादा, बाय ताई दादा.
ओके.
ओके अश्विनी ताई, बाय.
मला नाही, मला फक्त दुःख आहे या गोष्टीचं. ए बाळा,
because मला नाही, मला कर दुःख आहे त्या गोष्टीचं. कुशल दादा म्हणतात की because मुलगी ए मुलगी नाहीये का कुशल दादा?
कोणत्या गोष्टीचं? मुलगी म्हणजे तुम्हाला काय म्हणतं ते?
मला पण पाहिजे होती. कुशल दादा म्हणता येते मला पण पाहिजे होती. मुलगा आहे का दादा तुम्हाला?
मला मुलगा आहे. हो का?
ओके चला आता त्रिशा फॅम
चला मित्रांनो, आता त्रिशा फॅमिलीचा आपल्या 8:30ला लाईव्ह आहे.
8:30. हे काय मुलगी पाहिजे होती, बट पण मला पण मुलगी पाहिजे होती.
मला पण मुलगी पाहिजे नव्हती. हो, मुलगी नशिबानाच्याच घरामध्ये असते, म्हणजे म्हणजे थोडक्यात त्यासाठी नशीबच लागतं.
मुलगी ही
ए इकडं हो रे, इकडं हो ना, इकडं हो, इकडे इकडे. अरे
बाळा
पडेल ना ते.
चल,
चला मित्रांनो, आता मी लाईव्ह बंद करतो.
उद्या 8 वाजता आम्ही लाईव्ह येतोय.
उद्या 8 वाजता येतो. 8 वाजता उद्या तुम्ही सर्वांनी लाईव्हला या.
हाय राम राम दादा.
गोपाल
गोपाल
राम राम दादा, गोपाल दादा, तुमचं आमच्या
सरबत
दादा,
लाईव्हमध्ये स्वागत आहे.
म्हात्रे.
आज तुम्ही नवीन आले चॅनलवरती.
ओके ओके दादा, ओके,
ओके दादा.
ओके कुशल दादा, ओके बाय.
गुड नाईट.
उद्या नक्की या आमच्या लाईव्हला.
उद्या नक्की या. आम्ही रोज 8 वाजता लाईव्ह असतो, तर रोज 8 वाजता लाईव्हला येत जा.
हां, रोज 8 वाजता असतं आमचं लाईव्ह.
तर आता त्रिशा फॅमिली म्हणजे तुषार भाऊजींचा आमच्या लाईव्ह आहे 8:30 वाजता त्यांचं लाईव्ह चालू होतं. आता आम्ही थांबतो.
आम्ही त्या लाईव्हला जाणार आहे आता, तर तुम्ही सर्वांनी त्यांच्या लाईव्हला या आता.
हां चला उद्या भेटू आपण.
चला, गुड नाईट, गुड नाईट सर्वांना.
गुड नाईट सगळ्यांना. जेवण करून घ्या, कुणी जेवण केलं नसेल त्यांनी.
चला,
चला.
मला खायला मला तर भूक लागली.
धन्यवाद, thank you.